Kolhapur संस्थानचे छत्रपती लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या सोमवार दिनांक सहा मे रोजी पुण्यतिथी. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी जन्मलेल्या शाहू महाराज यांचे सहा मे एकोणीसशे बावीसमध्ये निधन झाले. कोल्हापुरात आज त्यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. त्यांना अभिवादन करण्यासाठी कोल्हापुरातील विविध मान्यवरांनी महाराजांच्या समाधीस्थळी हजेरी लावली होती. यावेळी आमदार ऋतुराज पाटील यांच्या संकल्पनेतून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची तांदळाची भव्य रांगोळी या ठिकाणी साकारण्यात आली. तर कोल्हापुरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळी शाहू महाराज छत्रपती, मालोजीराजे छत्रपती, मधुरिमा राजे, आमदार सतेज पाटील, आमदार जयश्री जाधव, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयंत आसगावकर यांनी अभिवादन करत आदरांजली वाहिली.
महाराजांच्या पुण्यतिथी आहे, या निमित्त आज तुम्ही काय सांगाल?
त्यांच्या पुण्यतिथी निमित्ताने एवढं सांगू शकतोय की आम्ही सातत्याने त्यांची स्फूर्ती घेऊन त्यांच्या कामाचा पाठपुरावा सातत्याने चालू आहे आपला.
मी सर्वप्रथम राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करतो. आज खऱ्या अर्थानं आमचे सर्व सहकारी संदीप असतील, विक्रम असेल, आमचे राजेंद्र राजेंद्रनगरमध्ये असणारे आमचे अनेक सहकारी आज इथे उपस्थित आहेत. आज त्यांच्या माध्यमातून तांदळाची प्रतिकृती उभा करायचं काम आज त्यांनी केलेलं आहे. त्यांचं मला मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत, कारण एक इतिहास हा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा कोल्हापूरनं अनुभवलेला आहे, बघितलेला आहे आणि हा इतिहास लोकांपर्यंत पुढे आणण्यासाठी हा सातत्यानं प्रयत्न आमचा असतो. खऱ्या अर्थानं आदरणीय राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी नेहमीच कलेला वाव दिला आणि ही कला या माध्यमातून कशी पुढे येईल हा सातत्यानं प्रयत्न हा कोल्हापूरचा नागरिक म्हणून आम्ही सगळेजण करत असतो आणि आम्हाला आनंद आहे. आज आदरणीय महाराजांची प्रतिकृती या माध्यमातून पुढे आणण्यात आली आणि आमच्या सर्व युवकांनी पुढाकार घेतला, त्यांचं देखील पुन्हा एकदा मनापासून मी धन्यवाद देतो.
यावेळी Vijay Devane, V B Patil, Vasantrao Mulik, R K Pawar, Satishchandra Kamble, Gani Ajgekar यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.